नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे सोमवार. तर आज आता म्हणजे जरा ब्लॉग उशिरा शूट करतोय. तर सर्वप्रथम आपलं स्वागत आहे रुपेश राजे बलगुडे ब्लॉग या एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर कालच आपली मॅच भारताने अशी मॅच जिंकलेली आहे खतरनाक. तर त्याची सेलिब्रेशन तर झालंच आहे, तर ते आपल्या चॅनलमध्ये अपलोड झालेलं आहे. तर आता आपण आपले काम करून घेऊया. तर डबे लावून घेऊया पहिले. तर आपण डबे लावून घेऊया. डबे लावायचे. सात समुद्राची माया रे. ओम गणपते नमः. ओम नमः शिवाय. गणपते ओम. जय श्री राम बोलो, जय श्री राम बोलो, जय श्री राम. तर आपले डबे लावून झाले. तर आपले सर्व डबे लावून झालेले आहेत. तर आता आपल्याला डबे भरायला घ्यायचे आहे. चला आता डबे भरून घेऊया.
तर आता मित्रांनो, आपले डबे भरून झाले, सगळं डबे भरून झाले. तर आपण आता चाललोय द्यायला. तर आता आपल्याला जायचंय दत्तनगर, परत आपला भारती विद्यापीठ एरिया, त्यानंतर जायचं सिंहगड कॅम्पसमध्ये. तर आता चला, हे डबे भरलेले आहेत आपले. 11:45. तर आपण आता सचिनला पण सोडायला चाललोय शाळेत. झिंगलक झिंगलक. तर आता आपण चाललोय डबे द्यायला सिंहगडला. हे हातात दिसते डबे तुम्हाला. तर 5 मजल्यावरती चढून खाली आलो. समोरचं बघू शकताय, सगळं तोडलेलं आहे. लिंबू मला मारलं ग, लिंबू मला मारलं, लिंबू मला मारलं ग, लिंबू मला मारलं. तर आता आपण आलेलो आहोत सिंहगड कॅम्पसमध्ये भावांनो. सपने सुहाने लड़कपन के रे, या हे नम प्रचोदया ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि ही जाना. तर आपण आता आलोय मध्ये. खतरनाक म्हणजे शोरूमला आलोय डबे द्यायला. तर डबेची डिलिव्हरी द्यायला आलोय. Only for customer. तर पानसटपणा झाला की आपण व्हिडिओ स्टार्टिंगच केली नाही, रेकॉर्डिंग चालू केलं नाही. Riya international school.
तर आपण डबे देऊन आलो दुपारी. दुपारी त्यानंतर जेवलो, थोडं झोपलं आणि आता उठलो. त्या जरा मधला शूट करायला भेटला नाही. तर आता घरी. तर आता आपण कांदा बिंदा कापून झाले, संध्याकाळची तयारी चालू झाली आपल्या मेसच्यासाठी. तर आता आपण चहा पिऊन घेऊया मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आपण चाललोय रनिंगला. तर जरा भरपूर दिवसात रनिंगला चाललो. तर आत्ता वाजले 5 वाजून 5 मिनटं. तर आपण चाललो रनिंगला. तर समोरचं वातावरण समोर बघू शकताय माझ्या, तर गर्दी तर काहीच नाही, कारण जरा 8 दिवस झालं गॅप पडला रनिंगला चांगलाच. म्हणलं आता परत आपले रेग्युलर रनिंग करून घ्यावं, रनिंगला जावं. तर आपण आता आलो ग्राउंडवरती. ग्राउंडवरती आलो, मस्तपैकी व्यायाम करूया. जय हनुमान, जय हनुमान.
तर मित्रांनो, आपण आता पूर्ण टायर जम्प मारूया, पूर्ण टायर मारा. त्यानंतर जरा व्यायाम करू.
तर आपला व्यायाम करून झाला, तर आपण तर चाललोय घरी. तर व्यायाम करून झाला, मी चाललोय घरी. अयो, हात दुखायला लागला.
तर आपलं काम चाललं आहे भावांनो. तर कारण कसं आहे, आता सर्व क्रिप्टो मार्केट पडलेलं, त्यासोबत आपण जरा थंड ताक घेतोय मस्त मस्तपैकी छान. तर बघा क्रिप्टो मार्केट किती घाण पडलं आहे सगळं. टोटल बिटकॉईन 1 करोडला टच होऊन 80 लाखावर आला आहे, म्हणजे 20 लाखाने पडला आहे सर्व मार्केट टोटली. आतापर्यंत आपली 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट होती, त्यातली फक्त 50,000 रुपये इन्व्हेस्टमेंट राहिली ह्याच्यात. तर इतकं घाण मार्केट पडले. कवर झाले तर डायरेक्ट 1 लाखाचे डायरेक्ट 1 करोड होणार आपले, विषयच नाही. कारण आपण तेवढे इन्व्हेस्टमेंट पण केलेले. 1 करोड, 1 लाखाचे 1 करोड, खतरनाक विषय आहे. कारण क्रिप्टो मार्केटमध्ये कारण प्लीज यारे, हे बघा माझा पोर्टफोलिओ इथला. हे जरा छोटासाच आहे बायनान्समधला. हवा.